चार जूनला आपल्या देशातलं जुमला पर्व संपत आहे. उद्धव ठाकरे. इंडिया आघाडीची पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे यांनी संवाद साधला आणि यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले की चार जूनला आपल्या देशातलं जुमला पर्व संपत आहे. चौदा साली जे मोदीजी म्हणाले होते त्या अच्छे दिनाची सुरुवात येत्या चार जूनपासून होईल, कारण इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये येत आहे. जवळपास सर्व प्रचाराचे मुद्दे प्रचाराचे मुद्दे म्हणजे जनतेचे जीवन मरणाचे प्रश्न या सगळ्या अख्ख्या देशामध्ये चर्चिले गेले आहेत. शासकीय यंत्रणांचा दुरुपयोग जो होतो आहे तो म्हणजे भ्रष्टाचाराचा आरोप करायचा आणि त्या व्यक्तीला बदनाम करून टाकायचं, पक्षात घ्यायचं आणि त्याचा सन्मान करायचा. महत्त्वाचा मुद्दा जो मी कालच्या भाषणातसुद्धा मांडला, महाराष्ट्राला हे बदनाम करत आहेत, महाराष्ट्राला लुटत आहेत. मुंबई या देशाचं आर्थिक केंद्र हे त्यांना बघवत नाही आहे. मुंबईची लूट करायची आणि सगळं काही गुजरातला घेऊन जायचं, ही मुंबई आणि महाराष्ट्राची लूट आपलं इंडिया आघाडीचं सरकार थांबवेल. परत एकदा महाराष्ट्राचं वैभव जेवढं होतं त्यापेक्षासुद्धा अधिक कित्येक पटीनं महाराष्ट्रात आम्ही परत आणू. सध्या एकूणच जो कारभार चाललेला आहे असा कारभार जगात कुठेही नसेल. एका घटनाबाह्य प्र सरकारच्या प्रचारासाठी आणि त्यांच्या उमेदवारांसाठी, गद्दारांच्या प्रचारासाठी अजूनही सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आलेला नाही. सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे मारलेले आहेत, तरी देखील अक्षरशः लाज सोडून प्रधानमंत्री महाराष्ट्रामध्ये येऊन आपल्या हुकुमशाहीचा प्रचार करत आहेत. असा प्रकार कुठेही घडलेला नाही.
चार जूनला आपल्या देशातलं जुमला पर्व संपतं आहे आणि चौदा साली जे मोदीजी म्हणालेले त्या अच्छे दिनाची सुरुवात येत्या चार जूनपासून होईल, कारण इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये येते. जवळपास सर्व प्रचाराचे मुद्दे प्रचाराचे मुद्दे म्हणजे जनतेच्या जीवन मरणाचे प्रश्न हे सगळे अख्ख्या देशामध्ये चर्चेले गेलेले आहेत. ना, हा मध्ये मध्ये येतोय, नाही येतोय येतो येतो आवाज, नाही तर ठेवतो. दोन तीन गोष्टी ज्या आहेत ज्याचा उल्लेख खरगे साहेब आपणही केला, पवार साहेब आपणही केला. एक तर शासकीय यंत्रणांचा दुरुपयोग जो होतो आहे, म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, पूर्ण व्यक्तीला बदनाम करून टाक, पक्षात घ्यायचं आणि त्याचा सन्मान करायचा. महत्त्वाचा मुद्दा जो मी माझ्या कालच्या भाषणात सुद्धा मांडला की महाराष्ट्राला हे बदनाम करतायत, महाराष्ट्राला लुटतायत आणि मुंबई हे देशाचं आर्थिक केंद्र हे त्यांना पा बघवत नाहीये. मुंबईची लूट करायची आणि सगळं काही गुजरातला घेऊन जायचं, ही मुंबई आणि महाराष्ट्राची लूट आपलं इंडिया आघाडीचं सरकार थांबवेल आणि परत एकदा महाराष्ट्राचं वैभव जेवढं होतं त्याच्यापेक्षाही अधिक कित्येक पटीने हे महाराष्ट्रात आम्ही परत आणू. सध्या एकूणच जो कारभार चाललेला आहे असा कारभार जगात कुठेही नसेल. एका घटनाबाह्य सरकारच्या प्रचारासाठी आणि त्यांच्या उमेदवारांसाठी, गद्दारांच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान येत आहेत. असं कोणतेही कोणताही देश नसेल की घटनाबाह्य आहे. अजूनही सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आलेला नाही, सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे मारलेले आहेत, तरी देखील अक्षरशः लाज सोडून प्रधानमंत्री महाराष्ट्रामध्ये येऊन घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना, घटनाबाह्य उपमुख्यमंत्र्यांना सोबत घेऊन हे आपल्या हुकुमशाहीचा प्रचार करतायत. असा प्रकार कधीही कुठे घडलेला नव्हता. आणि मी जे काय म्हणतो की जो जे देतील साथ त्यांचा करू घात.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.